राज्यात व देशात बंदी असलेल्या मांगूर माशांचा माल ट्रक साडेचार टन मासे घेऊन राहता हद्दीतून जाताना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. या घटनेत माल ट्रकसह चालक व त्याचा सहकारी यास ताब्यात घेतले असून त्यांच्यावर राहता पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमणे, राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांच्या उपस्थितीत हा माल ट्रक थेट डम्पिंग ग्राउंड येथे नेऊन ते मासे मोठा खड्डा करून त्यात टाकण्यात आले. या माशांची साधारण साडेचार लाख रुपये किंमत असून पुढील तपास सुरू असल्याचे पोलीस अधिकारी वमणे यांनी सांगितले.
राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीत दिनांक सहा जून रोजी रात्रीच्या वेळी जेव्हा आपली नाकाबंदी चालू होती, या नाकाबंदी दरम्यान आपल्याला एक ट्रक जाताना आढळून आला. त्याच्याजवळ गेलो असता त्याच्यातून पाण्याचा आवाज येत होता. त्याच्यामुळे संशयास्पद वाटल्याने आपण पाहणी केली असता त्याच्यामध्ये आपल्याला मासे वेगवेगळे याचे आढळून आले आणि नंतर आपण त्याबाबत अधिक माहिती घेतली असता आपल्याला कळाले की त्यामध्ये जे भारतात आणि महाराष्ट्रात बंदी घातलेला मांगूर मासा आहे यांची वाहतूक केली जात आहे. याच्यानंतर आपण सदर ट्रक चालक याला चौकशीसाठी ताब्यात घेतलेला असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. आपण जो ट्रक ताब्यात घेतला त्याच्या जवळपास चार पॉईंट सहा टन ज्याची किंमत अंदाजे बाजार किंमत चार लाख साठ हजार रुपये आहे असे मांगूर मासा जप्त केलेला आहे. आणि ही वाहतूक भिगवण येथून त्याने जे मासे आहेत ते भरून गाडी घेऊन तो मध्य प्रदेशात चाललेला होता अशी त्याच्याकडून माहिती मिळालेली आहे. मांगूर मासा हा खरं पाहायला गेलं तर इन्व्हेजिव्ह स्पेसीज म्हणतो आपण. थोडक्यात सांगायचं तर समजा आपण गवत पाहिलं तर गवतामध्ये काँग्रेस ही जी प्रजात आहे ती प्रजात एकदा एका ठिकाणी ते झाड लागलं तर ते पसरत जातं मोठ्या वेगाने आणि बाकीच्या झाडांना वाढू देत नाही. त्याप्रमाणे मांगूर माशाची प्रजात आहे आणि याच्यामध्ये जर मांगूर माशाचे प्रमाण एखाद्या ठिकाणी वाढले तर त्याच्यानंतर तिथे कोणत्याही दुसरी माशाची प्रजात जिवंत राहत नाही किंवा त्यांची वाढ होऊ देत नाही आणि त्याबरोबरच हा मानवी अपायाला देखील मानवी आरोग्याला देखील अपायकारक असतो आणि हा मासा बा पाण्याबाहेर देखील जिवंत राहू शकतो आणि त्याच्यामुळे त्या माशाची किंमत कमी असल्यामुळे त्याची अवैधरित्या लागवड करून त्याची विक्री केली जाते. तो मांगूर मासा आहे याचा उपयोग खाण्यासाठीच केला जातो आणि हा खाण्या म्हणजे विक्री करण्याच्या उद्देशाने आणि त्याच खाण्याच्या उद्देशानेच त्याची वाहतूक केली जात होती. परंतु जे आम्ही माहिती घेतली त्याच्यानुसार सदरचा मासा आरोग्याला देखील धोकादायक असतो आणि त्याचप्रमाणे पर्यावरणाला देखील धोकादायक असतो. त्यामुळेच भारत सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने यावर बंदी घातलेली आहे आणि अशा अवैध माशांची वाहतूक होत होती त्याच्यामुळे आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. आणि जे या माशाची लागवड करत होते जे त्याचे शेततळ्याचे वगैरे मालक आहेत त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करून जे याचा व्यापारी जो आहे त्याच्यावर देखील आपण गुन्हा दाखल करत आपण दोघांना ताब्यात घेतलेला आहे आणि जे बाकीचे आरोपी त्यांचे देखील आपण शोध घेण्यासाठी पथके रवाना केलेले आहेत. हा मासा जो आहे तो आपण नष्ट करणार आहे आणि त्याच्यामध्ये त्याला जमिनीत गाडले जाईल.
खुशखबर, खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी, शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor R K Chaudhari Patil. Mobile क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस नव्याण्णव अडतीस पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्खी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.